मंडळी, आपण गेल्या सात दिवसांपासून पाहतोय की प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू हे उपोषणाला बसले होते. त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. कोणासाठी? तर शेतकऱ्यांसाठी, विधवा महिला, दिव्यांग आणि गरीब जनतेसाठी. त्यांच्या काही मागण्या होत्या. आज अखेर सातव्या दिवशी त्यांनी उदय सामंत यांच्या उपस्थितीत हे अन्नत्याग आंदोलन मागे घेतलंय. पण हे आंदोलन मागे घेतलं असलं तरी हे पूर्णपणे थांबलेलं नाही असा इशारा देखील त्यांनी दिलाय. त्यांच्या मागण्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत. जर मागण्या पूर्ण झाल्या तर हे आंदोलन पुन्हा उभं राहील असंही त्यांनी म्हटलंय. हा इशारा नेमका त्यांनी काय दिलाय हे आपण आज सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसंच सात दिवस हे आंदोलन कसं चाललं याचा आढावा सुद्धा घेणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात जर लोकशाही असेल तर तिथे लोकांनी सरकारकडून उत्तर मिळवण्यासाठी आंदोलनं केलीच पाहिजेत. पण जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी, तेही माजी मंत्री, स्वतः उपोषणावर बसतो तेव्हा प्रश्न फक्त मागण्यांचा राहत नाही, तेव्हा ती बनते संघर्षाची ठिणगी. आणि अशाच ठिणगीचं रूप घेतलं महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या सहा दिवसांत, जेव्हा प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. अमरावतीच्या एका मैदानात विना भिंती विना एसीच्या सोयीचा एक उघडा मोकळा कट्टा आणि तिथे आपल्या कार्यकर्त्यांसोबत बसलेला एक नेता चातकासारखा सरकारच्या प्रतिसादाची वाट पाहत होता. त्याच्या मागण्या कुठल्या वैयक्तिक नाहीत, त्या म्हणजे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, दिव्यांगांना सन्मानाने जगता येईल असं मानधन द्या, यासहित अनेक मागण्या त्यांनी केल्या होत्या. पण या मागण्या इतक्या धोकादायक होत्या का की सरकार गप्प बसावं? मुख्यमंत्री फडणवीस काहीच बोलत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हातात राज्याच्या तिजोरीची चावी आहे, तेही मौन पाळतात. आणि हीच शांतता लोकांच्या मनात खदखद वाढवते. आणि बच्चू कडू उपोषणाच्या दुसऱ्या दिवशीच म्हणतात की हे फक्त उपोषण नाही, हे तुमचं मौन फोडण्याचं साधन आहे. काही दिवसांमध्येच बच्चू कडूंची तब्येत खालावते. डॉक्टरांच्या टीमचा वावर सुरू होतो. त्यांच्या पत्नी नैना कडू या त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात. कॅमेऱ्यांसमोर त्या रडतात, पण बच्चू कडू डोळ्यात अश्रू न आणता म्हणतात की हा लढा मी माझ्यासाठी नाही, महाराष्ट्राच्या लेकरांसाठी लढतोय. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्ते एकाच सुरात घोषणा देतात, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आम्ही झुंजू. अमरावतीपासून ते मुंबईपर्यंत, नागपूरपासून ते कोल्हापूरपर्यंत बच्चू कडूंच्या समर्थनार्थ सभा होतात, मोर्चे काढले जातात. दिव्यांग कार्यकर्ते व्हीलचेअरवर आंदोलन करतात. लोक आपल्या हातात कर्ज माफ करा, दिव्यांगांचा सन्मान करा अशा फलकांसह रस्त्यावर येतात. पण तरीही सरकार शांत. शेवटी पाचव्या दिवशी चंद्रशेखर बावनकुळे, अमरावतीचे पालकमंत्री, बच्चू कडूंची भेट घेतात. ते म्हणतात की सरकार तुमच्या मागण्यांची गंभीर दखल घेईल. पण बच्चू कडू ऐकतात फक्त लिखित आश्वासन, आणि म्हणूनच बावनकुळे यांचं तोंडी आश्वासन नाकारलं जातं.
सातव्या दिवशी सरकारला शेवटी जाणीव होते की हा माणूस मागे हटणार नाही. तेव्हा उदय सामंत मंत्री अमरावतीत पोहोचतात. त्यांनी लिखित पत्र बच्चू कडूंना दिलं, ज्यात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आश्वासनाची लेखी प्रत होती. ते पत्र मिळाल्यावर बच्चू कडू घोषणा करतात, हे आंदोलन मी मागे घेत नाही, मी हे पुढे ढकलतोय. सरकारला दोन ऑक्टोबर पर्यंतची मुदत आहे. हे वाक्य फक्त एक इशारा नव्हता, ही होती एक आखणी, एक नव्या आंदोलनाची तयारी. त्याच क्षणी बच्चू कडू म्हणतात, जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढचं आंदोलन तुमच्या घरासमोर येईल उदय सामंतजी. आता लक्षात घ्या, ही एखाद्या पक्षाची राजकीय स्टंटबाजी नव्हती, कारण बच्चू कडू यांच्या आजीविकेवर, त्यांच्या तब्येतीवर आणि त्यांच्या कुटुंबावर कठीण प्रसंग ओढवत असतानाही ते मागे हटले नाहीत. त्यांनी फक्त एक गोष्ट बजावली, लोकांसाठी लढणं म्हणजे काय हे त्यांनी दाखवून दिलं. दरम्यान या सर्वाला पाठिंबा देत त्यांच्या कार्यकर्त्यांनी, सामान्य जनतेनेही वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन छेडलं. अगदी ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुण्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यावेळी त्यांचं भाषण सुरू असताना कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि कार्यक्रम ज्या ठिकाणी सुरू होता तेथे बाहेर देखील कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. कर्जमाफी द्या अशा त्यांच्या घोषणा होत्या. यानंतर उदय सामंत यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. यापूर्वीही आंदोलनाच्या चौथ्या दिवशी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयाबाहेर आंदोलन छेडले. यामध्ये जास्त करून दिव्यांग जनतेचाही सहभाग होता. त्याच दिवशी अमरावती येथे काही कार्यकर्त्यांनी मोबाईलच्या टॉवरवर चढून आंदोलन केलं. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत खाली उतरणार नाहीत असं ते म्हणत होते. आज बच्चू कडू यांनी पाणी पिऊन आंदोलन मागे घेतलं तेव्हा त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना देखील आदेश दिला, कोणतीही कारवाई न करण्याचा, कोणतंही आंदोलन न करण्याचा. दिव्यांगांच्या मानधनवाढीसाठी राज्य सरकारला वेळोवेळी निवेदने देण्यात आली होती, पण दुर्लक्ष केलं गेलं. कर्जबाजारीपणाने त्रस्त झालेला शेतकरी बँकांच्या नोटिसा घेऊन फिरतोय, त्याच्यावर सरकार गप्प. पण जेव्हा बच्चू कडू अन्नत्याग करतात तेव्हा सगळं सरकार हलतं. कसं? कारण त्यांचं उपोषण म्हणजे एक धमनी होती, जिच्यामधून जनता थेट संवाद साधत होती. त्यांनी केवळ सरकारला मागण्या कबूल करायला भाग पाडलं नाही, त्यांनी लोकशाहीची खरी ताकद काय असते हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. त्यांनी दाखवलं की संघर्षात जर निखळपणा असेल तर त्या लढ्याचं सरकारकडे दुर्लक्ष होऊ शकत नाही. आज बच्चू कडू उपोषणातून उठले कारण त्यांना लेखी आश्वासन मिळालं, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं, हा लढा थांबलेला नाही आणि राज्यभरात पंधरा जून रोजी होणाऱ्या रास्ता रोको आंदोलनालाही स्थगिती देण्यात आली. याचं कारण शिस्तबद्ध संघर्ष. कारण बच्चू कडू म्हणतात, आम्ही रस्ते बंद करतो पण लोकांचं जगणं बंद करत नाही.
शेवटी त्यांनी सरकारला एक शेवटचा अल्टिमेटम दिलाय, दोन ऑक्टोबरचा. जर या तारखेपर्यंत सरकारने त्यांच्या मागण्यांवर ठोस निर्णय घेतला नाही तर बच्चू कडू पुन्हा उपोषण करणार नाहीत, ते थेट संघर्ष करणार आहेत. आणि यावेळी ते एकटे असणार नाहीयेत, त्यांच्या मागे असतील लाखो शेतकरी, हजारो दिव्यांग आणि कोट्यावधी सामान्य नागरिक. हे आंदोलन म्हणजे एक अंधारातून प्रकाशाकडे नेणारा प्रवास होता आणि बच्चू कडू तो दीपस्तंभ ठरले. तुम्हाला बच्चू कडूंबद्दल, त्यांच्या या आंदोलनाबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.